नमस्कार मंडळी, आपल्या मन मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहू देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी आणि महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगांपैकी एक jyotirlinga, ते म्हणजे श्री क्षेत्र त्रिंबकेश्वर. हे jyotirlinga नाशिकमध्ये आहे. त्रिंबकेश्वर मंदिरामध्ये एका खड्ड्यात 3 छोटी शिवलिंग आहेत. हे जी शिवलिंग आहेत ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक आहे. हे एक स्वयंभू देवस्थान आहे. हे कुणीही स्थापन केलेलं नाही. गौतम ऋषी आणि Godavari देवीने भगवान शंकराला या ठिकाणी निवास करण्यासाठी प्रार्थना केली होती. त्यामुळे त्यांच्या भक्तीच्या सामर्थ्याने भगवान शिवशंकराला या ठिकाणी निवास करावा लागला. ही झाली प्राथमिक स्वरूपातील माहिती. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला सर्व माहिती प्राप्त होईल. त्या अगोदर आपण जर नवीन असाल तर या आपल्या मन मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नाशिक हे एक खूप मोठं शहर आहे. नाशिकपासून जवळपास 30 किलोमीटरच्या अंतरावर त्रिंबकेश्वर आहे. या ठिकाणी पौष महिन्यात कृष्ण पक्षातील एकादशीला संत निवृत्तीनाथांची खूप मोठी यात्रा भरते. लाखो भाविक भक्त यावेळी त्र्यंबकेश्वरला येत असतात. पायी दिंड्यासुद्धा खूप येत असतात. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई यांचा नामघोष आणि जयघोष करत अनेक दिंड्या या ठिकाणी येत असतात. या यात्रेसाठी खाजगी किंवा अन्य इतर अनेक गाड्या करून भक्तिभावाने भक्त येत असतात. दर्शनासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तासनतास रांगा उभ्या असतात. यात्रेव्यतिरिक्त सुद्धा या ठिकाणी भक्त दर्शनासाठी येत असतात. भक्तांना त्या ठिकाणी थांबण्यासाठी अनेक धर्मशाळासुद्धा आहेत. तसेच खाजगी निवासगृह आहेत. भाडे देऊन राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी होऊ शकते. अनेक व्यावसायिक लोक या ठिकाणी आपला व्यवसाय करून आपली गुजराण करत आहे. या ठिकाणी दर्शन करण्याअगोदर भक्त कुशावर्ती नदीवर जाऊन स्नान करतात. कुशावर्ती नदी ही Godavari चा स्रोत आहे. या ठिकाणी स्नान करून पापाची शुद्धी होते असे मानतात. म्हणून या ठिकाणी स्नान करणं हे महत्त्वाचं मानलं जातं. कुशावर्ती करिता स्नाने त्याचे वैकुंठी राहणे असे मानले जाते. हे स्नान केल्यानंतर मग देवाचं दर्शन घेतलं जातं. दर्शन झाल्यानंतर जवळपास पाहण्यासाठी, जाण्यासाठी, दर्शनासाठी रामायण कालाशी जोडलेली रमणीय धार्मिक स्थळे आहेत. यामध्ये रामकुंड, तपोवन, सीतागुफा, गोराराम मंदिर, काळाराम मंदिर, सप्तशृंगी देवीचं मंदिर, कपालेश्वर महादेव मंदिर, पंचवटी अशी स्थाने आहेत.
वनवासानंतर रामाने ज्या कुंडात स्नान केलं होतं म्हणून त्या कुंडाला रामकुंड असं म्हटलं जातं. या ठिकाणी पिंडदान विधीसुद्धा केला जातो. अशी धार्मिक प्रेक्षणीय पाहण्यासारखी स्थळे या ठिकाणी आहेत. त्यानंतर करायची ती ब्रह्मगिरी पर्वताची फेरी. या पर्वताची उंची 1800 फूट आहे. चढण्यासाठी 800 शिडींची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी. ब्रह्मगिरी पाहिली म्हणजे यमपुरी पाहावी लागत नाही अशी एक संतांची आख्यायिका आहे. ही ब्रह्मगिरी पर्वताची फेरी करणे हे खूप कष्टाचं समजलं जाते. ही फेरी केल्यानंतर खूप भाग्याचं समजलं जाते. Godavari नदीचा उगम याच ब्रह्मगिरी पर्वतामधून होतो म्हणून ही पावनभूमी आहे. या पर्वतावर जटाशिव मंदिर आहे. या ठिकाणी भगवान शंकराने आपल्या जटा आपटल्या होत्या असं हे पुराणात कथन आहे. त्यानंतर तेथून 10 किलोमीटर अंतरावर अंजेरी पर्वत आहे. हे भगवान हनुमानाचं जन्मस्थळ आहे असं म्हणतात. माता अंजनीच्या नावावरून या पर्वतास अंजेरी पर्वत म्हणतात. या ठिकाणी एक पवित्र मंदिर आहे. येथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. अशी अनेक जवळपास असलेली धार्मिक आणि रमणीय स्थळे आहेत. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.